माझ्या लाडक्या रसिकांनो, माय बहिणींनो, ही एक वऱ्हाडी कविता ऐका. मनात ज्याचं भेव वाटत होतं, मनात ज्याचं भेव वाटत होतं, तसंच पुढं होईल का? आपल्यातच झगडा लावून वैरी पुढं जाईल का? गोवारी कोणता न गोंड गवारी कोणता, गोवारी कोणता न गोंड गवारी कोणता, सांगायची काही गरज हाय? ढाल वाघोबा मानकोबाई, देव माया घरी येऊन पाय, देव माया घरी येऊन पाय. दगड लाकडाचा देव, त्याले शेंदूर लावा लागते, भाव म्हणून त्याच्या पुढं कोंबडं बकरं कापते. डप पाऊल घांगऱ्या, डप पाऊल घांगऱ्या आमच्या देवाचा वाजा, डप पाऊल घांगऱ्या गोंड गवाऱ्याच्या देवाचा वाजा. आकाडीले करते गायकी झाड वागायची पूजा. गाई शेळी चारणं ह्या परंपरेचा हुद्दा, गाई शेळी चारणं हा परंपरेचा हुद्दा. म्हणून गोंड गवारीला लागू झाला आदिवासी कायदा. म्हणून गोंड गवारी न गवारी करत नका बसू, अन शहीदाच्या स्मारकावर नुसतेच वाहू नका आसू, अन शहीदाच्या स्मारकावर नुसते वाहू नका आसू. द्या टाहोला टाहो, हातामध्ये घ्या हात, द्या टाहोले टाहो, घ्या हातामध्ये हात. एकतेने लढा लढू वैऱ्या विरोधात. विजय होतो सत्याचा ह्या निसर्गाचा कायदा, विजय होतो सत्याचा हा निसर्गाचा कायदा. चुकलं तर माफी मागते कवी गजानंदा, चुकलो तर माफी मागते कवी गजानंदा, चुकलो तर माफी मागते कवी गजानंदा. या आदिवासी गोंड गवारी समाजाचं दुःख बाबू या विश्वात मावत नाही एवढं दुःख आहे. काय काय सांगू. अरे या भारतीय राज्य घटनेत तरतूद असून सुद्धा 1985 पासून या गोंड गवारी गाई राखणाऱ्या माणसाला आदिवासीच्या सवलतीपासून वंचित केला. आणि हीच लढाई लढता लढता 23 नोव्हेंबर 1994 साली त्या नागपूर भूमीवर 114 आमचे बंधू भगिनी शहीद झाल्या. हे साऱ्या जगाला ठाव असताना सुद्धा अजूनही त्यांच्या मरणाचा न्याय किंवा या आदिवासी गोंड गवारीला का वंचित केलं, का सवलतीपासून दूर केलं, याचा अजून लावलिगाडा झाला नाही. आणि ही लढाई अजूनही चालूच आहे आणि चालूच राहणार आहे. माझ्या या समाजाची धुरा सांभाळणाऱ्या नेत्या पुढारींना विनंती आहे, सदर गीतामधून एक एक शब्द शब्द ऐका. जय गोंडगवारी, जय सेवा. दिल्लीपासून गल्लीवरी जाताना, क्रांतीची ललकारी नेताना, दिल्लीपासून गल्लीवरी जाताना, क्रांतीची ललकारी देताना, विषारी काट्याची झाड गेले दाटून, वाटेवरी वैऱ्यान कांदले रे काडी, धूर करी दादा गा, सांभाळून चालव तू गाडी गा. ए गाडीवान दादा रे, सांभाळून चालव तू गाडी गा. गाडीमध्ये बसली रे समाजाची लेकर ही सारी. या गाडीमध्ये बसली रे समाजाची लेकर ही सारी गा. धूर करी दादा गा, सांभाळून चालव जो गाडी तू. ए गाडीवान दादा रे, सांभाळून चालव जो गाडी तू. गाई गुरे चारता चारता तुझी हिरकावून नेलीसी दोरी. गाई गुरे चारता चारता गा, तुझी हिरकावून नेलीसी दोरी. या लेकराच्या भाकरीसाठी तू, या लेकराच्या भाकरीसाठी फिरत गल्लीपासून दिल्लीवरी. ही गाडीवान दादा रे, जपून चालव तू गाडी गा. गोंड गवारी दादा गा, जपून चालवसी तू गाडी. करू नका भेद एक दुसऱ्याचा कोणी गा. नात रक्ताचे येईल कामी बा, नात रक्ताचे येईल कामी.
करू नका भेद एक दुसऱ्याचा कोणी गा, नात रक्ताचे येईल कामी गा, या काळोख्या अंधारात हो, या काळोख्या अंधारात गा, हात हातात घेऊन घ्या भरारी गा, गोंड गवारी दादा गा, जपून चालवसी तू गाडी. ओ गोंड गवारी दादा रे, सांभाळून चालव र तुझी गाडी. गाडीमध्ये बसली रे समाजाची लेकर ही सारी, या गाडीमध्ये बसली रे समाजाची लेकर ही सारी गा, दूर करी दादा गा, सांभाळून चालव जो गाडी तू. ए गाडीवान दादा रे, सांभाळून चालव जो गाडी. गाडीवान दादा रे, सांभाळून चालव तुझी गाडी गा. ओ सांभाळून चालव तुझी गाडी, जपून चालव र तुझी गाडी. जय गोंडगवारी, जय सेवा.